दहशतवादीच होते. संभाजी महाराजांची क्रूर हत्या दुश्मनांच्या करवी करवण्याचा प्लॅन कोणी केला? संभाजी महाराजांनी पायाखाली कोणाला दिले? ते पाचही जण सनातन दहशतवादीच होते. संभाजी महाराजांना तेच फसवू पाहत होते आणि संभाजी महाराजांनी त्यांना स्वतःच्या ताब्यात घेऊन हत्तीच्या पायाखाली दिलं. हा इतिहास आहे. महात्मा फुलेंना कोणी छळलं? धर्मव्यवस्थेविरुद्ध, या कर्मकांडाविरुद्ध, या सनातन व्यवस्थेविरुद्ध उभं राहण्याचं पहिलं काम आणि लिखाण करण्याचं पहिलं काम हे महात्मा फुलेंनी केलं. आपल्या पत्नीला बाहेर काढलं की शिक्षण झालंच पाहिजे, समाजामध्ये स्त्रिया शिक्षित झाल्याच पाहिजे, तरच हा समाज पुढे जाईल. आज त्याचा फायदा हजारो, लाखो, करोडो स्त्रियांना होता. केलं कोणी? महात्मा फुलेंना. त्यांचे काय हाल केले? कोणी केले? सनातन दहशतवाद्यांनी. शाहू महाराज जेव्हा सगळं बंधनं तोडून आरक्षणाच्या बाजूनी बाहेर पडले आणि दलितांना, शूद्रांना पुढे नेलं पाहिजे ही व्यवस्था त्यांनी केली. त्यांना मारण्याचं, त्यांना खून करण्याचं, त्यांना बदनाम करण्याचं काम कोणी केलं? सनातन दहशतवाद्यांनी. पुरोगामी गोपाळ गणेश आगरकर यांना पुण्यामध्ये त्यांच्या खुनाची सुपारी कोणी दिली? सनातन दहशतवादी. एका वर्गाला शिक्षणापासून, एका वर्गाला मंदिरात जाण्यापासून, एका वर्गाला पाणी पिण्यापासून, म्हणजे स्पर्श हा वर्ज्य मानला जायचा. स्पर्श केला तर समाजातनं बहिष्कृत. म्हणजे 90-95% समाज हा या सनातन दहशतवादाच्या ओझ्याखाली दबला गेला होता, समाजातनं बाहेर फेकला गेला होता. अरे नशीब या भारतात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्माला आले आणि त्यांनी संविधान लिहिलं, आणि ते पण सनातन धर्माच्या मनुस्मृती विरुद्धातच. ती मनुस्मृती त्या दिवशी त्यांनी जाळली, त्याच दिवशी त्यांनी भारताचं भलं केलं. नाही तर हीच मनुस्मृती आमचं संविधान म्हणणारे सनातन दहशतवादी या भारतात होते ना. हे संविधान आलं म्हणून आम्ही एवढं बोलू शकतोय. तेव्हा भारतामधली जाती व्यवस्था, भारतामधली वर्ण व्यवस्था, उच्च नीच जात व्यवस्था, दलित शूद्र, हे सगळं कोणी निर्माण केलं? तो सनातन दहशतवादच आहे आणि तो हजारो वर्ष भारतात आहे. आणि भारताचं जात व्यवस्था जी आहे त्याचा पूर्णपणाने जबाबदारी ही सनातन दहशतवादालाच जाते. आम्ही आमच्या विचारामध्ये आज बोलत नाही आहे, आम्ही जेव्हापासून शिकलोय तेव्हापासून हेच बोलतो आहोत. शूद्र, अतिशूद्र यांना समाजाच्या बाहेर ठेवायचं, कोणी काम केलं?
विविध.